Symbiosis skills and professional university, Pune हिने एनआयआरएफ 2025 रँकिंगमध्ये सलग दुसऱ्या वर्षी स्किल युनिव्हर्सिटी श्रेणीत प्रथम क्रमांक पटकावला, तर सिम्बायोसिस युनिव्हर्सिटी ऑफ अप्लाइड सायन्सेस, इंदोरने द्वितीय क्रमांक मिळवला.
खूप खूप अभिनंदन तुमचं. तुमची स्पर्धा तुमच्यासोबत झाली आणि हा खूप मोठा पुरस्कार जो आहे, देशभरात रँकिंग पहिली आली.
नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे झालेल्या कार्यक्रमात शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते डॉक्टर स्वाती मुजुमदार यांना सन्मान चिन्ह देण्यात आले.
तर काय भावना आहे, कशा पद्धतीने आज पण म्हणजे सरांनी तुमची पाठ थोपटली, टीमची पाठ थोपटली, काय सांगाल?
या यशाबद्दल समाज, इंडस्ट्री व शिक्षण क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव झाला.
फर्स्ट ऑफ ऑल, सगळ्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
या निमित्ताने सिम्बॉयसिसच्या संस्थापक डॉक्टर शाब मुजुमदार व कुलगुरू डॉक्टर स्वाती मुजुमदार यांनी कौशल्यरित्या शिक्षणाच्या महत्त्वावर प्रकाश टाकला.
Thank you. सगळ्यांच्या सपोर्टमुळे हे पारितोषिक किंवा हे अवॉर्ड आम्हाला मिळाले असं मी समजते. सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटी ही गेल्या वर्षी देखील पहिल्या क्रमांकाला आली. It came first in the NIRF ranking. गेल्या वर्षी मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन इंडिया रँकिंग्सनी स्किल युनिव्हर्सिटीची कॅटेगरी केली आणि 2024मध्ये सिम्बायोसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीला पहिला क्रमांक मिळाला. तसंच ह्या वर्षी देखील आमचा सक्सेस कंटिन्यू झाला आणि 2025च्या इंडिया रँकिंग्स फ्रॉम मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनमध्ये सिम्बायोसिस स्किल्स आणि प्रोफेशनल युनिव्हर्सिटीला पहिला क्रमांक मिळाला. Symbiosis university of applied sciences, Indore ही सिम्बॉयसिसची दुसरी स्किल युनिव्हर्सिटी आहे. 2025मध्ये पहिल्यांदाच त्यांनी ह्या रेसमध्ये भाग घेतला आणि आनंदाची गोष्ट अशी की त्यांना दुसरा क्रमांक मिळाला. गेल्या वर्षी स्किल युनिव्हर्सिटी कॅटेगरीमध्ये रँकिंग्समध्ये 4 ते 5 स्किल युनिव्हर्सिट्यांनी पार्टिसिपेट केलं होतं, पण ह्या वर्षी मात्र 13 ते 15 विद्या
आता मिशन परदेशात जायचं. सकाळला तुम्हाला ठाऊक असेल की आम्ही दुबईला काढलेलं आहे युनिव्हर्सिटी आणि त्या दुबईचं पहिलं वर्ष झालं आणि त्या पहिल्या वर्षाचा वाढदिवस आमचे एज्युकेशन मिनिस्टर धर्मेंद्र प्रधान आहे, ते त्यावेळी पाहुणे होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली चालू केलेलं आहे. आणि काही दिवसातच आम्ही सध्या भाड्याच्या इमारतीमध्ये आहोत, पण तिथे तिथल्या शासनानं आम्हाला चांगली जमीन दिलेली आहे आणि एक वर्षामध्ये आम्ही तिथं सुंदर इमारत बांधू आणि तिथंसुद्धा सिम्बायोसिसचं नाव जसं पुण्यात आहे तसंच नाव तिथं काढण्याचा प्रयत्न करू.